Hello friends, welcome to our channel Shubharambh Vlogs. माझं नाव रुपाली आणि माझे मिस्टर संदीप. मी 2 आठवड्यापूर्वी एक मराठी व्लॉग केला होता, ज्याच्यामध्ये मी पूजेचे काही प्रोडक्ट्स दाखवले होते, म्हणजे कलश, थाली, निरंजन व्हाईट मेटलमध्ये दाखवले होते, जे जास्त करून कोणाच्या व्लॉग्समध्ये बघायला नाही मिळत. म्हणजे सगळे ब्रासचे किंवा कॉपरचे सगळे पूजेचे साहित्य दाखवतात, तर मी काहीतरी वेगळं म्हणून व्हाईट मेटलचे साहित्य, आणि ते खूप छानही दिसतात पूजेमध्ये मांडले तर. तुम्ही माझ्या इतर व्लॉग्समध्ये बघू शकता, पूजेच्या व्लॉग्समध्ये मी तेच कलश वगैरे वापरते, व्हाईट मेटलचे 2-3 वर्षापासून वापरते, ते अजून तसेच तसेच आहेत. तर प्रोडक्ट्सची मी गॅरंटी दिलीच होती पहिल्याच व्लॉगमध्ये, पण व्लॉग नवीन असल्यामुळे किंवा पहिलाच व्लॉग असल्यामुळे जास्त रिस्पॉन्स आला नाही, फक्त इन्क्वायरी झाल्यात. पण माझी अशी इच्छा आहे की तुम्ही आम्हाला एक संधी द्यावी की तुम्ही आमच्याकडनं प्रोडक्ट्स घेऊन बघा, त्याची क्वालिटी बघा, एवढंच मला सांगायचं होतं. आणि नंतर मी एक 12 दिवसापूर्वी एक हिंदीमध्ये व्लॉग बनवलेला, त्यात पूजा प्रोडक्ट्सच्या व्यतिरिक्त मी अजून पण काही म्हणजे आपल्या महिलांशी रिलेटेड काही वस्तू म्हणजे clips, hair clips, jewellery box असं दाखवलं होतं. तर ते मी आज मराठी व्लॉगमध्ये दाखवते. माझे व्लॉग मराठीच असतात, मराठीच चॅनल आहे माझं आणि व्लॉग्सही येत राहतील. प्लस हे मी आता नवीन सुरू करते म्हणून या व्लॉग्सच्या चॅनलवरच मी दाखवते. मला चांगला रिस्पॉन्स आला तर मी डेफिनेटली त्याला एक बिझनेस नेम देईन, पण आता सुरुवात मी घरूनच करते, त्यामुळे व्लॉग्समध्येच मी हे प्रोडक्ट्स पण दाखवते तुम्हाला. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे आता हेअर क्लिप्स दाखवते. मी हेअर क्लिप्सची सुरुवात करते, तर तुम्हाला ते नक्की आवडते. तुम्ही टेम्पल ज्वेलरी ऐकली असेल, त्यामध्ये हे असे हेअर क्लिप्स येतात बघा, छान छान हेअर क्लिप्स आहेत, तुम्ही बघू शकता. ह्याला असं क्लिप आहे मागे आणि चांगली क्वालिटीचे क्लिप्स आहेत, पॉलिश वगैरेची गॅरंटी आहे, जाणार नाहीत असे क्लिप आहेत. हे तुम्ही कुठल्याही लग्नात वगैरे असे तुम्ही नेहमी पण देवळात वगैरे जाताना, लग्नात किंवा बारशाला, कुठल्याही फंक्शन असेल घरातलं तेव्हा तुम्ही घालू शकता आणि अगदी तुम्ही कुठल्याही सणावाराला पण घालू शकता, बघू शकता तुम्ही. पण ह्याचं मी सांगते तुम्हाला, कोणाचं लॉकिंग साईड राईट साईडला आहे, कोणाचं लेफ्ट साईडला आहे, ते मी आधीच क्लिअर करते. हे बघा, छान आहेत. म्हणजे तुम्हाला आवडलं असेल तर ह्याची स्क्रीनशॉट घ्या आणि खाली दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सॲपला मेसेज करा हा ह्याची रेटसाठी, मग मी व्हॉट्सॲपवर तुम्हाला रेट सांगेन.
हे बघा, सुंदर सुंदर क्लिप्स आहेत, छान आहेत. जे आवडतं त्याचा व्हॉट्सअपला मेसेज करा, स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. हे छोटं आहे, स्टोन्स आणि शायनिंग खूप जबरदस्त आहे याची, खूप छान आहे. जे पण मी सारखं सांगणार नाही, म्हणजे जे तुम्हाला आवडतं त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि रेटसाठी मला व्हॉट्सअपला मेसेज करा आणि नक्की बुक करा. तुम्ही घेऊन बघा, मग तुम्हाला आवडेल. जास्त करून मोराचेच डिझाईन आहेत. हे बघा, छान आहेत बघा, दोन मोठे मोर आहेत आणि मध्ये ही डिझाईन आहे, कुंदन वर्क आहे, हे घुंगरू आहेत खाली, छान आहे. मी एक वेगळा शॉर्ट्स पण बनवून केलं आहे, जे माझ्या केसांना स्वतःच्या लावून दाखवलं आहे. एक शॉर्ट्समध्ये आहे बघा, हे बघा, मध्ये लक्ष्मी आहे, ही कुंदन आहेत, छान असं वर्क आहे. कोरीवपणा बघा किती छान आहे. हे बघा, स्टोन्स वगैरे अगदी मस्त आहेत. साईडला असे मोर आहेत. आणि हे एक शेवटचं पीस, हे बघा, हे आधी दाखवलं त्याच्यापेक्षा थोडंसं साईजनी छोटं आहे, म्हणजे क्लिपची साईज ब्रॉड तेवढीच आहे, वेट तेवढीच आहे, फक्त साईजनी असं छोटं आहे बघा. तर हे होतं माझं टेम्पल ज्वेलरीमधलं क्लिप्सचं कलेक्शन, हेअर क्लिपचं कलेक्शन. आता मी तुम्हाला jewellery box दाखवते. चला तर मग jewellery box बघूया. तर हे आहेत छोटेसे क्यूटसे jewellery box, त्याच्यावर एम्ब्रॉयडरी आहे, गोल्डन वर्क आहे, म्हणजे गोल्डन कलरचं. हा रेड कलरचा मी तुम्हाला दाखवते. हे बघा, असा असणार आहे छानसा. ह्याच्यात तुम्ही तुमचे इयरिंग्स, बँगल्स, क्लिप्स काही ठेवू शकता, सेफ्टी पिन्स, फिंगर रिंग काही तुम्ही ठेवू शकता. हे बघा, शिलाई वगैरे छान आहे, झिप पण छान आहेत, अगदी मजबूत आहेत. बघा, ट्रॅव्हल करताना वगैरे तुम्हाला बरं पडेल हे असं कॅरी करायला. ज्वेलरी म्हणजे आपण काय दागिने नेले तरी एवढे मोठे मोठे बॉक्स नेत नाही, तर ह्याच्यात ठेवून तुम्ही नेऊ शकता. ह्याच्यामध्ये 5 कलर आहेत. हा एक रेड कलर आहे, हा पिंक कलर आहे, बेबी पिंक आहे, त्याच्यावर पण गोल्डन वर्कच आहे. मग आहे royal blue colour, royal blue. मग आहे येलो कलर, येलो कलर आहे. आणि एक इंग्लिश कलर आहे, म्हणजे ऑफ व्हाईट पण नाही आहे आणि क्रीम पण नाही आहे, मधला कलर आहे, त्याच्यावर पण गोल्डन एम्ब्रॉयडरी आहे. तर हे 5 कलर आहे. तुम्हाला जे हवे त्याचा व्हॉट्सअप मेसेज तुम्ही मला करा, स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअप मेसेज करा. Yellow, baby pink, red, royal blue आणि क्रीम म्हणेन मी. क्रीम अगदी क्रीम नाही आहे, तो थोडा काळपट शेड आहे त्याला. तर ह्याच्यातलं तुम्हाला कोणतं पाहिजे त्याच्या रेटसाठी मला स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअप मेसेज करा. आता नेक्स्ट प्रोडक्ट बघू शकता तुम्ही, पाऊचेस आहेत, छान सॉफ्ट स्माइलीचे पाऊचेस आहेत. आपण कॉईन ठेवायला किंवा आपले इयरफोन्स ठेवायला यूज करू शकतो. हे 15 रुपीज पर पाऊच आहे. सगळ्या स्माइलीच्या जे एक्सप्रेशन्स आहेत, इमोशन्स आहेत त्याच्यामध्ये आहेत. थोडेफार मी तुम्हाला दाखवते, काही असे पण आहेत आणि क्वालिटी चांगली आहे. आणि त्याला असं हे पण आहे, म्हणजे तुम्ही अगदी लावू पण शकता, पर्सला पण लटकू शकता तुम्ही, हे हँग करू शकता. 15 रुपीज पर पाऊच. आता आपला नेक्स्ट प्रोडक्ट आहे एकदम मस्त असे साऊथ इंडियन स्टाईल कुंकवाचे करंडे आहेत. sindoor dibbi पण तुम्ही म्हणू शकता, sindoor dani म्हणू शकता. तर मी तुम्हाला दाखवते कशा प्रकारचे आहेत ते, मग मी तुम्हाला क्लोजअपमध्ये दाखवीन. खूप सुंदर आहेत. असा एखादा तरी आपल्या घरी असावा. हा तुम्ही देवाऱ्यात पण ठेवू शकता. ह्याच्यावर लक्ष्मीची प्रतिमा आहे, कोणावर कमळ आहे, कोणावर असं म्हणजे स्वान आहे. जवळून मी तुम्हाला दाखवते. हे ब्रासवरती कोटिंग केलेली आहे गोल्ड कलरची मॅट फिनिशिंगमध्ये आणि ह्याचं पॉलिशही जाणार नाही, पण फक्त तुम्हाला याला पाणी नाही लावायचं आहे. जेव्हा आपण स्वच्छ करायचं असेल तेव्हा ओला म्हणजे एकदम ओला कपडा नाही, असा ओला कपडा तुम्ही घेऊन पुसू शकता. म्हणजे एकदम पाण्याने भिजलेला कपडा नका लावू, पिळून घ्या आणि मग पुसा. पण पितांबरी मग सिल्वर रुपेरी त्याच्याने काय तुम्हाला हे साफ करायचं नाही आहे.
आता मी तुम्हाला जवळून दाखवते. हा बघू शकता तुम्ही, ह्याच्यावर असं छान असं वर्क आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता किती सुंदर असं आहे. त्याचं कोरीव काम बघा, वरती स्टोन्स आहेत, साईडला पण स्टोन्स आहेत आणि छान अशी फुलांची कार्विंग आहे याच्यावर. खाली बघा अशा पाकळ्या आहेत, छान लुक दिलं गेलं आहे. आणि छोटं आहे बघा, एवढं आहे, 2.5 इंचाचं आहे. हे बघा, आणि वर लक्ष्मीची प्रतिमा आहे, पुढे पण आहे मागे पण आहे. आणि वर तर एकदम कोरीव काम आहे ना, एवढं कोरीव काम आहे छान. हे बघा असं उघडतं आणि आतमध्ये असं आहे मस्त. तुम्ही देवाऱ्यात पण ठेवलं ना सिंदूर भरून कुंकू भरून तरी छान दिसतं. मी माझ्या धनलक्ष्मी कुंचन सेवा आणि मागे मी आता अक्षय तृतीयाला पूजा केली होती, त्याच्यामध्ये हा करंडा ठेवला होता, तुम्ही बघू शकता ते शॉर्ट्स. असं लॉक होतं, खूप सुंदर आहेत. असं सारखे माझ्याकडे 2 पीस आहेत, बघू शकता तुम्ही, 2 सेमच आहेत. कोणाला 2 हवे असतील तर 2 ऑर्डर करू शकता. अजून एक पॅटर्न आहे, ते पण माझ्याकडे 2 पीस आहेत. हे बघा, ह्याच्यावर पण दोन्ही साईडला लक्ष्मी आहे, साईडला पण लक्ष्मी आहेत आणि असे छान असे स्वान आहेत. हे बघा, स्वान आहे, परत लक्ष्मी आहे. आणि कोरीव काम बघा, एवढे छोटेसे आहेत बघा, माझ्या हाता बोटावर बघा, साईज बघा, एवढंच आहेत, 2 इंच, 2 2.5 इंच आहे. आणि वरून हे बघा काम, लक्ष्मी आहे. आणि तुम्हाला दिसेल बरं का त्याच्यामध्ये, असं नाही की कसं पण तुम्हाला परफेक्ट फेस अगदी दिसतो लक्ष्मीचा. हे बघा, असे 2 आहेत. नेक्स्ट बघूया, हा मटका शेपमध्ये आहे. ह्याच्यावर बघा ग्रीन आणि मरून कलरचे स्टोन्स आहेत आणि ह्याच्यावर इथे 2 मोर आहेत. हे बघा, दोन साईडला 2 मोर आणि त्यांचे पंख, मटका शेपमध्ये आहे. साईडला लक्ष्मी आहेत. ज्याला जे आवडतं त्याचा स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सॲपला मेसेज करा, खाली दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सॲपवर मेसेज करा. नेक्स्ट बघूया, ह्याला 2 कड्या आहेत, ह्याला वर लक्ष्मी नाही आहे, वर कमळ आहे. हे बघा, 1 2 3 4 आणि खाली बघा असं स्टँड आहे छान. कोरीव काम बघूनच एकदम मस्त वाटतं. हे बघा, 2 आहेत कड्या.
खूप सुंदर. ही एक आहे, ह्याच्यावर वरती लक्ष्मी आहे आणि साईडला लक्ष्मी वगैरे नाही आहे, फक्त अशी डिझाईन आहे आणि स्टोन्स आहेत, पण खूप छान दिसतं. आणि हे मॅट फिनिशिंग आहे, म्हणजे हे तुम्ही असं म्हणाल की हे चमकत नाही वगैरे, असं ग्लिटर करत नाही ते सोन्यासारखं. मॅट फिनिशिंग आहे, गोल्ड पॉलिश आहे आणि मॅट फिनिशिंग आहे त्याची. हा करंडा आवडला तर व्हॉट्सअपवर मेसेज करा. हा बघा, हा पण असा गोल शेपमध्ये आहे, मटका शेपमध्ये लक्ष्मी आहे इथे सुंदर अशी. इथे बाजूला डिझाईन आहे फुलांची, ते पण लक्ष्मी आहे. दोन लक्ष्मी आहेत आणि कमळासारखं म्हणजे फुलांसारखं काहीतरी आहे डिझाईन. दोन कड्या आहेत त्याला. हे बघा, सुंदर आहे. आणि वरती असं आहे नॉर्मल डिझाईन. खूप सुंदर आहेत, तुम्ही विश्वास करा, एकदा घेऊन बघा. तुम्हाला सगळे विचारतील हे कुठून घेतलं, कुठून घेतलं म्हणून. तसंच नेक्स्ट ही डिझाईन आहे, ही पण मटका शेपमध्येच आहे. हे बघा, लक्ष्मी आहे, वर असं आहे, अशी डिझाईन आहे, स्टोन आहे. हे बघा, इझिली लॉक पण होतात, सुंदर आहेत, काहीच इश्यू नाही आहे. आता मी लिमिटेड पीस आणले आहेत, पण तुमचे जर ऑर्डर व्यवस्थित आले मला आता मी बल्कमध्ये ऑर्डर करीन. हे बघा, ह्याला लक्ष्मी पण नाही आहे आणि म्हणजे काही असं वेगळं देवाचं काही प्रतिमा नाही आहे. ह्याला नुसती सिंपल फुलं आहेत आणि स्टोन्स आहेत, मरून आणि ब्लॅक कलरचे का बॉटल ग्रीन कलरचे आहेत आणि बारीक बारीक वर्क आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, मस्त, खूप सुंदर आहेत, तुम्ही नक्की घेऊन बघा. तर हे आजचं करंड्यांचं माझं झालं दाखवून तुम्हाला, आणि तुम्ही मला आशा आहे की तुम्ही हे नक्की ऑर्डर कराल. आता तुम्हाला मी लास्टला पूजाचे आर्टिकल्स जे व्हाईट मेटल जे मी पहिल्या व्हिडिओत दाखवलेले ते पुन्हा एकदा दाखवते.
हे तुम्ही बघू शकता, हे व्हाईट मेटलमध्ये पूजाचे प्रोडक्ट्स आहेत. म्हणजे पूजाची थाली आहे, कुंकूचे करंडे आहेत, मोराचे मोर करंडे, कलश आहे जो मी माझ्या पूजेमध्ये, माझ्याकडे असाच कलश आहे जो मी 2-3 वर्षापासून माझ्या सगळ्या पूजांमध्ये यूज करते नियमित. नैवेद्य वाटी आहे, ही पूजाची थाली आहे, नैवेद्य वाट्या आहेत मस्त, याही माझ्या धनलक्ष्मी कुंचन सेवेमध्ये असतात. छोटी लोटी आहे आणि निरंजन आहे. आता हे बघा नैवेद्य वाटी, किती छान असं काम आहे. आणि हे कसं सगळं लो मेंटेनन्स आहे, तुम्हाला हे काय म्हणजे हे ह्याचं पॉलिश कधीच जात नाही. तुम्ही माझ्या बाकीच्या व्हिडिओजमध्ये किंवा शॉर्ट्समध्ये बघू शकता, मी हे वापरते आणि बरेच वर्ष, 2 वर्षापासून तरी मी वापरते. ह्याचं काही तुम्हाला पॉलिश वगैरे जाणार नाही. हे बघा, आणि या एकदम छोट्या पण नाही आहेत, एकदम मोठ्या पण नाही, मीडियम साईजमध्ये मी आणल्या आहेत. तर त्याची अशी कोरीव डिझाईन आहे, बघू शकता. मग आहे ही छोटं लोटी भांड आहे, म्हणजे डेली आपण जातो शिवमंदिरामध्ये तर दुधाचा अभिषेक वगैरे द्यायला किंवा देवाऱ्यात आपल्या देवांना पाणी ठेवण्यासाठी, दूध साखर ठेवण्यासाठी ही छोटी लोटी भांडं तुम्ही यूज करू शकता. आणि हे पण खूप सुंदर आहे, हे बघा कोरीव काम आहे ह्याच्यावर, मस्त आहे. आणि ह्याचं पॉलिश जात नाही, तुम्ही कुठेही हे दुकानातसुद्धा मिळतात, पण हे ह्याचं पॉलिश तुम्हाला कधी म्हणजे पितांबरी लावावं लागणार नाही, घासाय पुसायला लागणार नाही. आणि धुवून तुम्ही ठेवल्यानंतर किती वर्षे ही भांडी अशीच राहतात. व्हाईट मेटल म्हणतात त्याला. याच्या कोरीवपणा बघा, मस्त थाली आहे ही, पूजाची थाली, खूप सुंदर आहे. तुम्हाला जे प्रोडक्ट आवडतं त्याचं स्क्रीनशॉट घेऊन मला व्हॉट्सॲपला रेटसाठी मेसेज करा दिलेल्या नंबरवरती. हे निरांजन आहे, बघू शकता तुम्ही, समईच्या आकाराचं हे निरांजन आहे, खूप सुंदर काम आहे याच्यावर पण. हे मोर करंडे आहेत, बघू शकता तुम्ही, सुंदर आहे. म्हणजे तुम्ही हे शोपीस म्हणून जरी ठेवलं तरी देखील छान दिसेल. तुम्ही तुमच्या पूजेमध्ये ह्याच्यात हळद, कुंकू, तांदूळ असेही ठेवू शकता. बघा याच्यावर किती छान नाजूक आहेत आणि याच्यावर मीनाकारी वर्क पण आहे. तास बघा मोरकरंड्यावर, बघा खूप सुंदर आहे. तुम्ही एकदा घेऊन बघा, मग तुम्हाला समजेल क्वालिटी.
आणि सगळ्यात शेवटी म्हणजे कलश, जो माझ्या सगळ्या पूजांमध्ये असतो, मार्गशीर्ष गुरुवारला असतो. आणि आता मी अक्षयतृतीया पूजा केलेली तेव्हा होता, नवरात्री मी ठेवते तेव्हा असतं. बघा याच्यावर अष्टविनायक आहेत आणि खाली बघा कोरीव काम पण आहे मस्त. आणि ह्याचं तास बघा वरती हेवी आहे आणि याचं वजन. तर सध्या मी पूजेशी रिलेटेड एवढेच प्रोडक्ट्स मी आणले आहेत. मला चांगला रिस्पॉन्स मिळाला तर मी चांगले ब्रासचे आयटम्स किंवा ह्यातच अजून चांगलं युनिक असे आयटम मी घेऊन येईन. करायचं आहे मला अजूनही, पण आधी जे आहे हातात त्याचा मला चांगला रिस्पॉन्स मिळाला तर मला पुढे मी कॉन्फिडेंटली अजून भरपूर काही तुमच्यासाठी आणू शकेन. तर आशा करते की तुम्हाला हे प्रोडक्ट्स आवडले असतील आणि तुम्ही मला नक्की ऑर्डर द्याल. आपला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट्स करा आणि ऑर्डर पण करा. पुन्हा भेटूया अशा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.